माझी देवपूजा पाय तुझे गुरुराया, गुरुचरणाची माती तीच माझी भागीरथी, गुरुचरणाचा बिंदू तेची माझा शिरसिंधू, गुरुचरणाचे ध्यान तोची माझे संध्यास्नान, शिवदिन केसरी पायी सद्गुरु वाचुनी दैवत नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी देवतांच्या पूजेला फार महत्त्व आहे. तर धार्मिक मान्यतांनुसार देवांची विधिवत पूजा केल्याने आपल्याला मानसिक शांती मिळते. तर लोक अनेकदा धार्मिक व्रतवैकल्य, धार्मिक अनुष्ठान, पूजा, हवन, आरती आणि व्रत करत असतात. देवाची पूजा करताना आवर्जून फुलं वाहिली जातात. फुलांशिवाय पूजा करू नये असं म्हटलं जातं. फुलांशिवाय पूजा केली तर ती अपूर्ण मानली जाते. मात्र देवांच्या पूजेमध्ये फुलांना एवढं महत्त्व का आहे यामागील कारण आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर कोणत्या देवाला कोणतं फूल वाहिलं गेलं पाहिजे, फूल योग्य पद्धतीने कसं व्हायचं, त्याचबरोबर आपण जे देवाला फुले वाहताना चुका करत असतो त्या चुका आपण करू नये याविषयीची माहिती मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे पूजा's कॉर्नरमध्ये. प्रत्येक घरात पूजा ही होत असते. पूजा झाल्यावरती सर्व देवांना फुले वाहिली जातात. फुले वाहिल्यामुळे देवी देवता प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात आणि देवपूजेचे संपूर्ण फळ आपल्याला देवांच्या आशीर्वादाच्या रूपाने आपल्याला मिळून जातात. मात्र फुले वाहताना बऱ्याच चुका आपल्या हातून होत असतात आणि त्याचे दोष आपल्यासोबत येत असतात. बऱ्याच जणांना पूजा झाल्यावरती फुले कशा पद्धतीने वाहिली पाहिजेत याबद्दल थोडीसुद्धा कल्पना नसते. आपण पूजा झाल्यावरती फुले कशा पद्धतीने वाहिली पाहिजेत याबद्दल जाणून घेऊयात आणि त्याचबरोबर कोणती फुले कधी व कशी वाहिली पाहिजेत याबद्दल सुद्धा जाणून घेणार आहोत. फुलांमध्ये सुगंध असतो. फुलांचा दरवळ हा वातावरण प्रसन्न करतो. याच कारणासाठी देवाची पूजा करताना देवाच्या चरणांवर फुलं वाहिली जातात. फुलांमुळे वातावरण मंगलमय आणि प्रसन्न होते. त्यामुळे सकारात्मक ऊर्जा पूजा करताना जाणवते. देवालाही फुलांचा सुगंध आवडतो असं सांगितलं जातं. या साऱ्या कारणांमुळे देवी देवतांची पूजा करताना फुलं वाहिली जातात. शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की फुलं हे भगवंताच्या चरणी अर्पण केल्याने पुण्य वाढते, पापाचा नाश होतो आणि भरपूर चांगले फळ मिळते. तर देवांचा साज शृंगार करताना नेहमी देवाच्या डोक्यावरती फुलांची सजावट करावी आणि पूजा करताना देवाच्या चरणी फुलं अर्पण करावी असं शास्त्रात सांगितलं जातं. तर फुले अर्पण करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात आणि कोणती फुले कोणत्या देवतांना अर्पण करावी या सगळ्या गोष्टींची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. देवाला सोने, चांदी, दागिने, हिरे अर्पण केल्याने ते जितके प्रसन्न होतात तितके फुलं अर्पण केल्याने ते प्रसन्न होतात असे मानले जाते. फुलांचा हार अर्पण केल्याने फुलांच्या दुपटीने आपल्याला फळ मिळते.
तर फुले देवी देवतांना वाहताना नेहमी उजव्या हाताने आपल्याला व्हायचे आहेत. फुले झाडापासून तोडताना उजव्याच हाताने तोडावीत. त्याचसोबत अपवित्र जागी आलेली फुले कधीच देवाला वाहू नयेत. चोरून आणलेली फुले तसेच सुकलेली खराब झालेली फुले सुद्धा देवाला वाहू नये. हे फुले सुद्धा अपवित्र मानली जातात. काही विशिष्ट फुले ही विशिष्ट देवी देवतांना वाहिली जातात. तर काही जण देवी देवतांना कळ्या वाहतात, तर हे सर्वात चुकीची गोष्ट आहे. कोणतेही फूल जोपर्यंत पूर्ण उमलत नाही तोपर्यंत देवाला वाहू नये. मातीने खराब झालेली फुले देवी देवतांना चुकूनही वाहू नयेत. त्याचसोबत देवाला फुले अर्पण करण्याआधी वास घेतलेली फुलेसुद्धा देवाला वाहू नये. तसेच कीड लागलेली फुलेसुद्धा देवाला अर्पण करू नये. ही सर्व फुले अपवित्र मानली जातात. जेवताना तुम्ही नवीन ताट घेतात आणि आधीच कोणाचे जेवण झाले असेल तर त्या ताटात आपण जेवत नाही, कारण ते उष्ट समजलं जातं. कोणाचे वापरलेले कपडे, चप्पल, बूट आपण घेत नाही. आपण जरी ते त्याने खूप कमी वापरले असले तरीही आपण वापरत नाही. स्वतःसाठी काही घ्यायचे असेल तर आपण नवीन घेतो. नवीन असेल आणि पॅकिंग तुटलेले असेल तरी आपण पॅकिंग नवीन पॅकिंग असलेल्या वस्तू खरेदी करतो. तसेच देवाला वाहिलेली फुले हे स्वच्छ ताजे असावेत आणि म्हणूनच त्याचा वास घेणे हे वर्ज्य आहे. फुले वाहताना फुलाचे देठ हे नेहमी देवाकडे करून व्हायचे असतात. तसेच बेलाचे पान वाहत असताना उलटे करून व्हायचे आहे. तसेच दुर्वा वाहताना दुर्वाच्या सर्वात वरचे टोक हे आपल्याकडे करून व्हायचे आहे. तसेच कोणत्याही देवी देवतांना फुले अर्पण करताना त्या देवाचे नाव घेऊन नमः असे बोलायचे आहे. तसेच फुले वाहताना अनामिका, अंगठा आणि मधले बोट या तीन बोटांनी धरूनच ते व्हायचे आहे. देवाला फुले वाहताना ती फुले सुकलेली, जमिनीवरती पडलेली, कुजलेली, उमलायच्या अगोदरच्या अवस्थेतील म्हणजे कळी असताना अशी फुले देवाला वाहून पूजा करू नये. तसेच ज्याचा गंध फार उग्र अथवा दुर्गंध किंवा सुगंध नसलेली अशी फुले देवांना वाहू नयेत. तर आपल्या देवघरामध्ये वाहिलेली फुले दुसऱ्या दिवशी सुकल्यानंतर आपण ती काढून परत एकदा देवपूजा झाल्यानंतर ताजी फुलं व्हायची आहेत आणि ही फुलं आपल्याला निर्मल्यामध्ये अर्पण करायची आहेत. मंदिरामध्ये आपण खूप फुले वाहिलेली पाहत असतो, तर मंदिरामधील ही फुलं तुम्ही नक्कीच त्याचा चांगला उपयोग करू शकता. ह्या फुलांपासून आपण खत बनवू शकतो आणि यासाठी कोणती मोठी प्रक्रिया करण्याची गरज पडत नाही, त्यामुळे या फुलांचा उपयोगही होतो. देवाला त्यांच्या आवडीचे फूल अर्पित केल्याने ते प्रसन्न होतात आणि भक्तांना इच्छित फळ देतात असे मानले जाते. तर गणपती बाप्पांचे आवडते फूल तर सर्वांना माहितीच आहे. सर्व देवतांमध्ये गणपती प्रथम पूजनीय आणि कलयुगातील देव मानले गेले आहेत. गणपतीला जास्वंदीची लाल रंगाची फुलं आवडतात. या व्यतिरिक्त चमेली किंवा पारिजात ही फुले देखील आवडतात. गणपती बाप्पांना तुळस सोडून बाकी सगळी फुले प्रिय आहेत. विशेष म्हणजे गणपतीला दुर्वा आणि शमीपत्र अतिशय प्रिय आहे. दुर्वा भगवान शंकरांच्या पूजेसाठी फुले अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. बेलपत्र आणि धतुरा भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. भगवान शंकरांची आवडती फुले म्हणजे धतुरा, नागकेशर, हरसिंगार आणि पांढऱ्या रंगाची फुले आवडतात. महादेवांना त्यांची आवडती फुले अर्पण केल्याने दाम्पत्य जीवनात सुख नांदते. भगवान विष्णूंच्या पूजेत चालणारी फुले राम तुळशी आणि श्यामा तुळशी या दोन्ही तुळशी भगवान विष्णूंना खूप प्रिय आहेत. एका बाजूला ताज्या मालती, चंपा, कनेर, बेला, कमळ आणि रत्नांच्या माळा असतील तर दुसरीकडे शिळी तुळशी असेल तरी भगवान विष्णू देव फक्त शिळी तुळशीच ग्रहण करतात. तुळशीची मंजुळा अशी एक वनस्पती आहे, ती भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. मंजुळेचे हार परमेश्वराला इतके प्रिय आहेत की तो सुकल्यावरही देव त्यांना आनंदाने स्वीकारतात. भगवान विष्णूंना कमळाचे फूल, पारिजातकासारखी पांढरी आणि लाल फुले आणि अधूळ, धुपिया, लाल कनेर आणि बरे अशी काही लाल फुले प्रिय आहेत. तर एक गोष्ट लक्षात ठेवा की आक धतुरा भगवान विष्णूंना अर्पण केला जात नाही. देवीच्या पूजेमध्ये चालणारी फुले म्हणजे गुलाब, कुसुम, लाल कनेर आणि सुवासिक पांढरी फुले अशी सर्व लाल फुले देवीला प्रिय आहेत. कमळाचे फूल देवीला अत्यंत प्रिय आहे. देवीला शिळी फुले आणि दुर्वा अर्पण केल्या जात नाहीत. सर्व फुलांमध्ये लक्ष्मीचा वास आहे, पण त्यांना कमळ खूप आवडते. लाल गुलाब आणि सुगंधी देणारी फुले वाहिली की देवी लवकर प्रसन्न होते. हनुमानाला कलियुगाचा राजा असं म्हटलं जातं. हनुमानाला लाल रंगाचं गुलाब आणि रुईच्या पानांची माळ वाहिली जाते. सूर्यदेवाला प्रसन्न करण्यासाठी लाल रंगाचं कमळ, कणेर आणि झेंडूची फुलं वाहिली जातात. आपल्या जीवनामध्ये फुलांचे खूप महत्त्व आहे. फुलं ही ईश्वराची अशी निर्मिती आहे जिच्या सुगंधामुळे आपल्या घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात आणि त्यांचा सुगंध मनाला शांती देतो. खरे तर देव हा भावाचा, भक्तीचा भुकेला असतो, परंतु आपल्या देशात देवाला प्रसन्न करण्यासाठी त्याच्यावर त्याच्या आवडीची फुले वाहण्याची श्रद्धा देखील आहे. असं म्हटलं जाते की देवाच्या आवडीच्या रंगाला आधार मानून त्याला त्याच रंगाची फुले वाहिली जातात. तर देवाची पूजा कधीही सुकलेल्या फुलांनी करू नका. कमळाच्या फुलाबद्दल अशी श्रद्धा आहे की ही फुलं दहा ते पंधरा दिवस देखील शिळी होत नाहीत. चाफ्याच्या कळी व्यतिरिक्त कोणत्याही फुलाची कळी कधीही देवाला अर्पण करू नये. कोणत्याही देवतेच्या पूजेत केवड्याची फुले वाहिली जात नाहीत.
ही फुले अतिशय शुभ आणि देवतांना विशेष प्रिय असतात आणि प्रत्येक प्रकारच्या सुख सौभाग्याची बरसात करतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी पूजाज कॉर्नरला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.